सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
जेलरोड परिसरात लहान मुलांना कुत्र्यानं चावा घेतलाय. या मुलांना महापालिकेच्या Nashik रोड येथील बिटको रुग्णालयामध्ये तसेच खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलाय. त्यांची प्रकृती स्थिर आहे. मात्र शेफर्ड जातीच्या या भुऱ्या रंगाच्या कुत्र्यानं हा हल्ला केला. नागरिकांनी तक्रार केल्यानंतर महापालिकेच्या दोन पथकांनी जेलरोडला धाव घेतली आहे. या कुत्र्याचा तीन तास शोध घेतला पण कुत्रे सापडले नाही. मात्र कर्मचारी त्याच्यावर लक्ष ठेवून या कुत्र्यानं जेलरोडला आणखीन कोणाला चावा घेतलाय का याचा शोध सध्या सुरू आहे. जेलरोडच्या राजारामनगर, वज्रेश्वरी नगर, टाकेकर वसाहत, सातभाई नगर, जेलरोड टाकी परिसरात या कुत्र्यानं क्लासहून घरी जाणाऱ्या तसेच खेळणाऱ्या बालकांना चावा घेतला. पालक आणि रहिवासी या ठिकाणी धावून आल्यानं मुलांचे प्राण वाचले. आयुष महंत वय वर्ष बारा, राहणार राजारामनगर, गणेश व्यायामशाळा जेल रोड, तसेच अवैध शिंदे वय वर्ष आठ, प्रणव खरोटे वय वर्ष आठ, ऋषिराज पुरोहित वय वर्ष आठ, आरोही सवसंतकर वय वर्ष चार अशी या मुलांची नावे आहेत. त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलंय त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलंय आणि त्यांच्यावर उपचार देखील सुरू आहे. रुग्णालयात निरीक्षणाखाली या मुलांना ठेवण्यात आलंय. दरम्यान जेलरोडला अंडाभुर्जी मांसाहारी पदार्थ विक्रेत्यांची संख्या वाढल्यानं भटक्या कुत्र्यांची देखील संख्या वाढली आहे. काही विक्रेते अनधिकृत आहे. रात्री कामावर जाणारे कर्मचारी, पहाटे क्लासला जाणारे विद्यार्थी, फिरायला जाणारे नागरिक यांच्यावर ही कुत्रे हल्ला करताय. दरम्यान नागरिकांनी तक्रार करताच भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी आता केली जाते. पिसाळलेला कुत्रा विनाकारण चावा घेणे, हल्ला करणे सुरूच ठेवतोय. या कुत्र्याला पकडण्यासाठी दोन पथके देखील तयार करण्यात आली. मात्र तीन तास शोध घेऊन देखील हा कुत्रा सापडला नाही. या कुत्रा आढळल्यास महापालिकेला कळवावे असं देखील आवाहन महापालिका प्रशासनाच्या वतीने करण्यात आले. मात्र मुले खेळत असताना या कुत्र्यानं अचानक चावा घेतलाय. पालकांनी कुत्र्याच्या तावडीतून ओढून मुलांना वाचवलंय. रुग्णालयात वेळेत व समाधानकारक उपचार सुरू आहेत. या कुत्र्याचा त्वरित बंदोबस्त न केल्यास तो आणखी मुलांना गंभीर देखील जखमी करू शकतो. त्यामुळे जेलरोडच्या भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी आता नागरिकांच्या माध्यमातून जोर धरू लागली आहे. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, Nashik रोड.